करावीशी वाटत नाही. ज्या आईनं 9 दिवस 9 महिने उदरामध्ये वागवलं, वाढवलं, पालनपोषण केलं, जगवलं, लहानाचं मोठं केलं, त्यांचं तुला काही कौतुक वाटत नाही, सेवा करावीशी वाटत नाही आणि पत्नीला खांद्यावर घेऊन यात्रेला चाललास. अरे कोणता देव पावन होईल तुझ्याजवळ? अंतकरणामध्ये लख प्रकाश पडला. कुठंतरी चुकतोय आपण. आणि या जगामध्ये चूक सांगणारा पाहिजे, पण तो तत्वाने वागणारा चूक सांगणारा पाहिजे. नक्की आपण सुधारल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि ही चूक लक्षात आली आणि तिथून पुढं आईची आईकडे वडिलाकडे धाव घेतली. त्याच आई वडिलांना नंतर तिथे तीर्थयात्रेला घेऊन पुंडलिकराय गेले. स्वतःच्या पत्नीला त्यांच्या आई वडिलांची सेवा केली, स्वतः सेवा केली आणि सेवा करून तीर्थयात्रा करून पुन्हा पंढरी क्षेत्रामध्ये आल्यानंतर एवढी सेवा केली की स्वतःच्या शरीराची व्यवस्था करण्याकरता सुद्धा उसंत नाही, वेळ नाही. स्वतःचं जीवन आई आणि वडिलांच्या सेवेत झोकून दिलं. आणि आई वडिलांच्या सेवेत झोकून दिल्यानंतर प्रत्यक्ष परब्रह्म परमात्मा गोकुळी उन्ही झाला येता पुंडलिकाच्या भावार्था आला. पण कोणाकरता आला? ज्याचं जीवन अगोदर आई बापापासून दुरावलेलं होतं, पण नंतर चूक लक्षात आल्यानंतर पश्चाताप हेच प्रायश्चित्त आहे. पश्चाताप हेच प्रायश्चित्त आहे. प्रायश्चित्त पश्चातापानं झालं आणि सेवा स्वीकारली. आई आणि वडिलांचे पाय कधी सोडले नाहीत. जो आई आणि वडिलांचे पाय कधी सोडत नाही त्याच्याजवळ परमात्मा आल्याशिवाय राहत नाही. म्हणून परमात्म्याची सेवा घडण्यापेक्षा खऱ्या जित्या जागत्या आई आणि बाप, मातृ आणि पितृ यांची सेवा घडावी आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडावं. नाही आपण मोठा उत्सव करू शकत, नका करू. मी तर राजाभाऊ असं पाहिलंय. कसं पाहिलंय मग सांगू का तुम्हाला? कदाचित तुम्हाला पटणार नाही अक्षय महाराज, पटणार नाही कदाचित, पण डोळ्यानं पाहिलंय. आई आणि वडिलांचा दुग्धाभिषेक करताना मी आळंदीमध्ये पाहिलंय. आई आणि वडिलांचा दुग्धाभिषेक करताना घागरीनं दूध त्यांना स्नान घालते दुधानं, घागरीच्या घागरी दुधाच्या, सारडा धर्मशाळा भागा चाकण चौकामध्ये भर कार्तिकीच्या यात्रेमध्ये तो उत्सव मी स्वतः अनुभवला आहे. असं आपल्यालाही वाटावं. आपल्याला देवाने जन्म दिला नाही, आई आणि बापानं दिला आहे. आपल्या या शरीराला आई आणि बापानं संगोपन केलंय, वाढवलंय, लहानाचं मोठं केलंय. त्यांच्या काही अपेक्षा आकांक्षा आपल्याकडून आहेत. एक वाक्य लक्षात ठेवा, लहानपणी आपल्याला गरज होती आई आणि बापाची, बरोबर? म्हणून आपण मोठे झालो. लहान वयामध्ये आपण परतंत्र होतो, स्वतंत्र नव्हतो, स्वावलंबी नव्हतो. पण स्वावलंबी आपल्याला आई आणि बापानं केलंय. आता आपण स्वावलंबी झाल्यानंतर, स्वतंत्र झाल्यानंतर आता मात्र गरज आई आणि बापाला आपली आहे.
आई आणि बापाला आपली आहे. लहान वयामध्ये आई आणि बापाच्या छायेखाली आपण वाढलो. आता वृद्धापकाळामध्ये आपली गरज त्यांना आहे, आपल्या छायाछत्राची त्यांना गरज आहे. म्हणून एकमेकाचं परस्पर देवाणघेवाण आहे, देवाणघेवाण आहे ही एकमेकानं केली पाहिजे, परतफेड केली पाहिजे, राज आलेलं दिलं पाहिजे. पण या जगामध्ये चाललंय काय, जिथं राम आणि कृष्णादी परमात्म्याने स्वतःच्या आईबापांची सेवा केली, आई आणि बापाची सांगन मी नंतर अभंगाच्या वरती प्रस्तावनाच्या झाल्यानंतर, जो भगवान परमात्मा कोणालाही विचारत नाही. खरं विचार करा, एक वाक्य मुद्दाम बोलतो. आपण देवाचं ध्यान करतो, देवाची सेवा करतो, देवाचं भजन करतो. देव कोणाचं करत असेल हो? कोणाचं करत असेल? आई वडिलांचं. का बरं, त्याला काय गरज? हा, खरं तर कोणीतरी एक गीतकार आहे बघा, तो डायरेक्ट बोलला, स्वामी तीन देव तीन लोकाचा, पण कोणाविषयी भिकारी येतो? आई विना भिकारी आहे. या जगामध्ये काही मिळेल पण आई आणि बाप मिळू शकत नाही. आम्ही तुझ्या आई आणि बापासारखे आहोत असं म्हणणारे मिळतील, पण आम्हीच आई बाप आहोत हे म्हणणारे मिळणार नाहीत. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून परमार्थ प्रेमी असणारे बुद्धो नाना काळे यांनी हा केलेला उत्सव हे सोंग म्हणून नाही, ढोंग म्हणून नाही, त्यांच्या अंतःकरणामध्ये आलेली ही स्वयंस्फूर्ती, फक्त त्याच्यामध्ये थोडासा बदल मी करायला लावला. नानांनीही ते ऐकलं, त्यांनी ऐकावं एवढा मी मोठा नाही बरं का मुकादम. कोयते आपल्याकडे होते, आपण कुठं मोठे आहेत? पण त्यांनी त्यांना सांगितलं, नाना एवढा खर्चच करत असाल तर थोडासा खर्च वाढवा. आणि शास्त्र विधी आहे त्याला, शास्त्र सांगतं, संत सांगतात, देवही सांगतो, आई वडिलांचं पूजन करत असताना आयुष्य देवतेचं आव्हान करा आणि त्याचं हवन करा. आईचं आयुष्य वाढेल, आईच्या आयुष्यामध्ये हा मोठा एक उत्सव घडेल आणि आईच्या डोळ्यानं आई आपल्या मुलाचं कौतुक पाहिल. आपल्या आईला देवासारखं बसवून आपल्या आईची पूजा लेकरानं केली तर देव प्रसन्न होण्याकरता वेळ लागणार नाही, नक्की देव प्रसन्न होईल. पण आपल्या अंतःकरणामध्ये भावना तशी असावी. म्हणून भूदेवाच्या साक्षीनं त्यांच्या माध्यमातून त्यांनी आईचं पूजन केलं, आईची तुला केली आणि हवनही केलं. आणि ते झाल्यानंतर तो कर्मकांडाचा विषय झाला. आणि संध्याकाळी काहीतरी भक्ती घडावी या हेतूनं ही कीर्तनाची नियोजन योजना त्यांनी केली. आणि या कीर्तनाकरता हा सगळा तुमच्या माझ्यासहित एवढा मोठा वैष्णव मेळा नानाने या ठिकाणी जमवला. खरं तर कीर्तन म्हटलं की एकल्याचा नव्हे खेळ, म्हणून मेळ मिळविला. पण हा मेळ मिळवण्याकरता, जमवण्याकरता त्याला स्वतःची काहीतरी पत लागते.
हां, नाहीतर काय नाही. मग याला एका एकाला बोलू बोलू नाकी नऊ येते. इथं कीर्तनकारही उपस्थित आहेत, गायक मंडळी भरपूर आहेत, पकवान मृदंगाचार्य भरपूर आहेत, तुम्ही सर्व भाविक भक्त भरपूर आहात. मला वाटतं औरंगपूरकर पण आलेत, आमचे साक्षर पिंपरीकर आलेत, हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार अक्षय महाराज आहेत, हरिभक्तीपरायण बंडू महाराज कदम, हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार गायनाचार्य आपले राजाभाऊ महाराज गवते, मृदंगाचार्य कृष्णा महाराज, मृदंगाचार्य रुद्रा महाराज, मृदंगाचार्य अविनाश महाराज. मला वाटतं अविनाश महाराजांनी सतत इकडे असतातच वाटतं. मी फक्त पहिल्यांदा खलापुरीमध्ये पहिल्यांदा आलो. एक वेळेस काहीतरी मेडिकलचं उद्घाटन होतं बघा, त्यावेळेस आलो होतो. म्हणजे तुम्ही ओळखताय मला? ओळखताय? मी म्हणलं मला कोणीच ओळखत नसेल. मग मी नानाला म्हणलं तुम्ही रोडपाशी यावं, आपली काय ओळख नाही गावात कोणाची. मी लहानपणी मंदिरात गेल्या गेल्या नानाला बोललो, मी लहान असताना आमच्या वडिलांची मावशी आहे तिथं, त्या माझ्या आजीबरोबर मी इथं एक 8-4 दिवस येऊन राहिलेलो आहे, पण खूप लहान होतो. हे मला बऱ्याच वेळेस म्हणले तुम्ही लय जवळचे पण लय लांब पळता. म्हणलं मी लांब कुठंच पळत नाही, तुम्ही जवळ येऊ द्या. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि यावर्षी योगही आला होता. आमचे उगले माऊली दिंडीच्या वाटानंही बोलले, नंतर मला फोनही केला. पूजनीय वंदनीय वैकुंठवासी महादेवबाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कीर्तनात सेवा करता. पण आम्ही तिथंही महादेवबाबांची मूर्ती देवस्थानावर बसवली असल्यामुळं दुपारी तिथं बाबांची पुण्यतिथी साजरी केली आणि संध्याकाळी हे भांडून कीर्तन करायला लावलं मला कान्होजीरायांनी. त्यांनी बाबांच्या पुण्यतिथीच्या अगोदरच आमंत्रण दिलं होतं, त्याच्यामुळं उगले साहेबांना म्हणलं मला वेळ नाही, नाही तर योग आला होता. चला, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाची योग असतात. ही सेवा माझ्या प्रारब्धात होती, तुमच्या सर्वांच्या प्रारब्धामध्ये आपण एकत्र येण्याचे योग होते म्हणून आपण आलो. आमचे हरिभक्तीपरायण प्रल्हाद महाराज समगे आहेत, राजाभाऊ आहेत, ह्यांचं नाव काय, महादेव महाराज, यांचंच नाव सांगितलं काय किंवा मग कोणतरी मला मगाशी. आपल्या गावातील भजनी मंडळी आहेत, मला काय सर्वांचं नाव ज्ञात नाही. PT मास्तर, चोपदार, साऊंड सिस्टीमवाले, हा माता भगिनी, पुरुष वर्ग, आमचं लाईव्ह बी आलं इकडं, ते नको तिथं घुसतंय. धांडे नाना, धांडे ताते आहेत, झेंडेकरी बरेच मंडळी होतं गावातले असत वाटतं, झेंडेकरी झाले ना ते मगाशी एक जण पाहिले होते बघा, का आता दिसत नाहीत वाटतं. हा आहेत का? बरं बरं. आपल्या सर्वांना पुनश्च अभिवादन करतो, माझ्या सेवेला आरंभ करतो. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान विठ्ठल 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 विठ्ठल. मोठा फार योगायोग आहे. पवित्र असा पुरुषोत्तम मास चालू आहे. मलमास, पुरुषोत्तम मास, अधिक मास आणि आपल्या गावंढळ भाषेमध्ये दादा धोंड्याचा महिना, धोंड्याचा महिना नाही का, पण पवित्र आहे. मी काल परवा दिवशी आमच्या राजाभोवतीकडं बिरोड्यामध्ये कीर्तन इथेही प्रस्तावना करताना मुद्दाम उल्लेख केला होता, धोंड्याचा महिना. सुगी कोणाची? कृष्ण झाला की नाही जावं अजून? त्याच्यामुळेच पटकन सांगितलं धोंड्याचा महिना. पुढच्या धोंड्याच्या महिन्यापर्यंत तयारी कर. नाही राजाभाऊ तसं नका नाव कृपा करू, तुमचं काम आहे संघच्या लोकांना सांभाळून घ्यायचं. हां, 3 वर्षात ते 10-10 दिवस किती बाजूला निघले, किती झाले? घट तीर्थी असतात ना, तिथे घटतात, त्याच्यात ते 10-10 दिवस प्रत्येक वर्षी बाजूला निघतात आणि 3 वर्षानंतर एक महिना त्याचा होतो. म्हणून 3 वर्षानं हा अधिक मास येतो आणि हा अधिक मास याला कोणीही स्वीकारत नाही. याला खरं नाव काय माहिती का? पहिलं मलमास. पहिलं नाव काय याला? मलमास. मल म्हणजे दोष, पाप. मग याला सगळ्यांनी वाईट टाकलं. या महिन्यामध्ये कोणत्याही राशीमध्ये सूर्य संक्रमण करत नाही, म्हणून या महिन्यामध्ये तुमचा साखरपुडा होत नाही, या महिन्यामध्ये लग्न लागत नाहीत, वास्तुशांती होत नाही, भूमिपूजन होत नाही, नवीन कुठल्याही कार्याचा आरंभ या महिन्यात केला जात नाही. आता काही माणसं अखंड तांडवानी करतात, हा भाग वेगळा. आणि परिस्थिती अशी झाली, नाही साखरपुडा करावं तर गुंतून नाही गुत ठेवलं तर मग कसं व्हायचं? गुतागुतीला अवघड आहे सध्या, आणि बोवल्यावर उभा राहीपर्यंत भरवसा नाही. हां, एवढी भयंकर परिस्थिती आली. आली म्हणण्यापेक्षा आपणच आणली. याला जबाबदार कोणी? देव नाही, आपण आहोत. आपल्या चुका आपल्याला भोगाव्या लागतील. हां, आपण काही पाप केलं ते पाप आपल्याला भोगल्याशिवाय पर्याय नाही. श्रीभ्रूण हत्या ही याला ही जबाबदारी त्याला. म्हणून या महिन्यामध्ये चालत नाही, कुठलाच कार्यारंभ चालत नाही, कोणीही या महिन्याला जवळ करत नाही. वाळीत टाकला होता हा महिना. यांनी विचार केला, अरे मला कोणी देवदेवता जवळ करत नाही, मानव जवळ करत नाही, दानवही जवळ करत नाही. म्हणून भगवान क्षीरसागरामध्ये असणाऱ्या पुरुषोत्तम परमात्म्याकडे, भगवान नारायणाकडे गेला हा महिना. हात जोडले, नतमस्तक झाला, शरण गेला, साष्टांग दंडवत घातला, प्रणिपात केला आणि भगवंताला विनंती केली, विनंती केली, विनवणी केली, भगवान मी एवढा काय पाप केलं? आणि मी कोणत्या धर्मात बसत नाही काय? मी कोणाच्या संस्कारामध्ये बसत नाही काय? मी जगाच्या काही वेगळा आहे काय?
आपली दयाबया व्यक्त केली. भगवंतांना सांगितलं, भगवंताचं ब्रीद आहे, शरणागता वज्रपंजर तमेव शरणम गच्छ सर्व भावेन भारत. मला शरण ये. भगवंताला जो शरण जाईल भगवंताला मुक्त केल्याशिवाय राहत नाही. जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. भगवान परमात्मा जन्म आणि मरण म्हणजे संसार मुक्त करतात. तर हा तर सामान्य रूपानं शरण गेलाय, सगळी आपली हकीकत व्यक्त केली. भगवंतानं सांगितलं तुला जग स्वीकारत नाही ना, एक वाक्य लक्षात ठेवा, जे जग ज्याचा तिरस्कार करतं देव त्याचा आदर करतो. जग ज्याचा तिरस्कार करतं देव त्याचा आदर करतो. ज्ञानोबारायांचा जगाला तिरस्कार केला, इंद्रायणीच्या पाण्यामध्ये स्नान करू दिलं नाही, इंद्रायणीला शिवू दिलं नाही, वस्त्र मिळू दिली नाही, अन्न मिळू दिलं नाही, घर मिळू दिलं नाही, एकमेकाचा सहवास स्पर्श करण्याकरता सुद्धा मज्जाव, एवढा तिरस्कार तुकोबारायांच्या जीवनामध्ये. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक घाली कोण, ही अवस्था जगद्गुरु तुकोबारायांची. जगानं लोटलं, जगानं बाजूला केलं, जगानं तिरस्कार केला, पण आज तेच जग रोज नतमस्तक होतंय. लाखो माणसाची डोके लागतायत ज्ञानोबारायांच्या समाधीला, लाखो लोकांची डोके लागतायत. देहूतल्या जगद्गुरु तुकोबारायांच्या शिळा मंदिरातल्या त्या शिळेला, पादुकाला का लागतात? त्याचं कारण आहे, जगाने बाजूला केलं, जगाने वाळीत टाकलं, पण देवाने त्यांचा आदर केला. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. आदर केला, आदरानं स्वीकार केला. म्हणून जग काय करतंय ते महत्वाचं नाही, आपल्याला काय करायचंय, परमात्मा जवळ कसा करायचा हे महत्वाचं आहे.
अंगीकार ज्याचा
केला नारायणे.
निंदिते तेने वंदे केले, निंदिते तेने वंदे केले. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदिते तेने वंदे केले, निंदिते तेने वंदे केले. वंदे केले.